गर्वाचे घर खाली. भीम हा सर्वात बलशाली पांडव. त्याला आपल्या बाहुबलाचा गर्व झाला होता. एकदा काय झालं, खांद्यावर गदा टाकून तो ऐटीत चालला होता. वाटेत त्याला एक म्हातारा वानर दिसला. त्याची लांब शेपूट वाटेवर आडवी पसरली होती. भीम म्हणाला, अरे, तुझं शेपूट आखडून घे. वाटेत काय पसरून बसला आहेस? वानर नम्रतेने म्हणाले, मला म्हाताऱ्याला ते उचलत नाही. फार लांबलचक आहे ना? तूच उचलून ठेव ना बाबा. भीम ते उचलू लागला तर ते उचलेनाच. गदा घालून प्रयत्न केला तरी हलेना. भीमाची दमछाक झाली. त्याने वानराची क्षमा मागितली व म्हणाला, तू खरा कोण आहेस सांग. मला माझ्या शक्तीचा गर्व झाला होता. मी पुन्हा गर्व करणार नाही. वानराने आपले खरे रूप प्रकट केले. तो होता प्रत्यक्ष महापराक्रमी रामभक्त हनुमान. तात्पर्य, गर्व कधीही करू नये. धन्यवाद. तसेच आपल्या मराठी गोष्टींचे पुस्तक या चॅनलवरील गोष्टी, कथा आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. मनापासून धन्यवाद.